महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेला गालबोट. पराभवानंतर शिवराज राक्षेनं पंचांना मारली लात. गादी विभागात महेंद्र गायकवाड ठरला महाराष्ट्र केसरी. जमिनी विकलात तर अस्तित्व संपेल, राज ठाकरेंचा मराठी माणसाला इशारा. शिंदे फडणवीस यांच्यात विसंवाद. शिंदे मनानं कोलमडलेत, संजय राऊतांचा नवा गौप्यस्फोट. भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी राहील, महंत नामदेव शास्त्रींचं आश्वासन. देशमुख कुटुंबियांनी नामदेव शास्त्रींकडे पुरावे केले सादर. माणसाने माणसाला माणसाप्रमाणे जगवावं, भुजबळांसह आव्हाडांचा गुलाबराव पाटलांना टोला. वादानंतर बावनकुळेंकडून मुकुट परत, मुकुट सोन्याचा की पितळाचा सवाल उपस्थित. चेंबूरमध्ये गुंडांच्या त्रासाला कंटाळून तरुणाची आत्महत्या, आरोपी मोकाट फिरत असल्याचा कुटुंबियांचा आरोप. ताप्ती गंगा एक्सप्रेसमध्ये प्रवाशांवर जीवघेणा हल्ला, दोन प्रवासी जखमी, नंदुरबारमधील घटना.